माझ्या घराजवळ.
सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मी नाही ओळखत तुम्हाला. लाईक लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. मी नाही ओळखत तुम्हाला, तुम्ही सांगा कुठे राहता.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा, पटापट या लाईव्हमध्ये.
हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक.
चला लवकर लवकर या लाईव्हवर.
हॅलो हाय, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये.
चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर यायचे, लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं आहे.
हॅलो दादा,
लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगायचं आहे. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लाईव्हवर या.
दादा
लाईव्ह कोणी जाऊ नका. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट या लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर. फक्त शिशिवून बघू नका, तर सगळ्यांनी लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर लाईव्हून जा, ये जा करू नका. जर यायचं असेल तर लाईव्हवर थांबा, नाही तर लाईव्हवर येऊ नका प्लीज. सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं, लाईव्हला लाईक करायचं, कमेंट करायचं. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचे आहे. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करायचे, कमेंट करायचे आहेत. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. लाईव्हून कोणी जाऊ नका प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, लाईव्हला लाईक करा. एका दादाने लाईक केलं, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
हाय हाय,
चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हमध्ये. My Kiran लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा.
महालक्ष्मी
चला पटापट या लाईव्हला, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
काय
या लवकर लवकर लाईव्हला. सगळ्यांनी पटापट लाईव्हला यायचंय, लाईव्हला लाईक करायचंय, कमेंट करायचंय. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह. चला लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीन डबल टच
या यूट्यूब मंडळी आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
लाईव्ह
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
लाईव्हला लाईक.
चला लवकर लवकर या, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
शी दोघं काय नाही नाही.
या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
हा, बाहेर. काय बोलला? हा, ते काय बोलू तुला तुला एवढी काय तुला लय बोलावं लागतंय.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
आदर्श कुशल आदर्श आणि तुला कुठे म्हणताय मोठ्या दादाला
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
नाही, ते दुसऱ्या लोकांना पालघरवाल्यांना पालघरवाल्यांना.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
हॅलो,
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर.
पाऊस उघडायला तयारी नाही, पायाला
चला पटापट पटापट या सगळ्यांनी.
चिखल्या झाल्या, तयार नाही, पायाला चिखल्या झाल्या.
कुठं गेली आपली लाईव्ह मंडळी?
महाराष्ट्र हाय सागर, शुभेच्छा ताई.
सगळ्यांनी या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
वाशी नवी मुंबई सेक्टर सोळा, सेक्टर सोळा मध्ये. हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
लाईव्ह लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
ए आंबे, तुम्ही कुठे राहता? मी नवी मुंबईमध्ये राहते दादा. स्वागत आहे लाईव्हला. हाय हाय, हॅलो हॅलो. हे का पाणी उडवतो मग? चल कपडे चेंज कर जा चल. जय शिवराय ताई साहेब, जय शिवराय दादा, तुमचं स्वागत आहे.
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
My फॅमिलीमध्ये.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
लाईव्हला लाईक करा, स्क्रीन डबल टच करून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगा. उद्या ती वल्ली साडी इकडे टाका.
चला पटापट पटापट.
वल्ली नाही. जालना महाराष्ट्र. हॅलो हॅलो, झालं का जेवण? हो हो, झालं जेवण झालं आमचं. तुमचं झालं?
खरं माझ्या घरात.